नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुकीज कशा करायचं ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे 100 ग्रॅम बटर घेतले. त्यासाठी इथे 130 ग्रॅम मैदा घेतला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा इथं वापरू शकता. आणि इथं साखर घेतली 50 ग्रॅम. तर पहिल्यांदा आपल्या सगळ्यात पहिल्यांदा हे बटर जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरचं आपल्याला बटर पाहिजे. तर बघा, बोटाने दाबलं तर सहज हे प्रेस होत आहे. लगेचच फ्रीजमधलं काढलेलं बटर जे आहे ते आपल्याला इथं वापरायचं नाही. तर हे छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं फेटून घेतलेलं आहे. यामध्ये साखर घालूयात आणि मी हे बीटरच्या साहाय्याने फेटून घेणार आहे. तुम्ही असं सुद्धा हे फेटू शकता. छान असं याचा लाईट कलर होतो पण याला छान असं फेटून घ्यायचं. तर मी इथं बीटरच्या साहाय्याने 1-2 मिनटं छान असं फेटून घेणार आहे. म्हणजे छान असं याचा लाईट कलर झाला पाहिजे आणि ते एकदम फ्लफी बनलं पाहिजे. त्यामुळे बिस्किट जे आहेत म्हणजे कुकीज जे आहेत ते आपले छान असे बनतात. तर हे छान असं फेटून घेऊयात. तर बघा, इथं मस्त असं छान असं फेटून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं याला छान असं फेटून घ्यायचं. एकदम असं त्याचा लाईट कलर बनला पाहिजे यासारखा. म्हणजे कुकीज जे आहेत ते छान बनतात. तर यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालूयात थोडासा. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालेल. तर इथं व्हॅनिला एसेन्स घालून परत एकदा फेटून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण जो मोजून घेतलेला मैदा आहे तो घालूयात. तर आता यामध्ये आपण हा घेतलेला मैदा जो आहे तो घालायचा आहे आणि आपल्याला हे हलक्याच हाताने असं हे मळून घ्यायचं आहे. तर छान असं हे आपण जसं कणिक मळतोय तसं याला मळायचं नाही, हलक्याच हाताने आपल्याला नुसतं हे मळून घ्यायचं आहे. तर आपण हाताने मळून घेऊयात आता. तर इथे मी मळून घेतलं आहे, पण माझ्याकडं बेकिंग पावडर जी आहे ती घालायची विसरली. तर अशा प्रकारचं एक पाकिट मिळतं, यामध्ये बेकिंग पावडर असं लिहिलं असतं. ही पावडर इथं आपल्याला वापरायची आहे. तर 1/4 टीस्पून इथं आपल्याला वापरायची आहे, ती घालूयात. आणि त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी सोडून परत छान असं मर्दून घेऊयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा आपण फेटून घेतो तेव्हाच ही पावडर त्यामध्ये वापरायची आहे. माझ्याकडून विसरली होती म्हणून मी आत्ता वापरलेली आहे. तर हे छान असं परत एकदा मळून घेते. तर ते छान असं आपलं मळून झालेलं आहे. जे दोन भाग करूयात आपण. एकामध्ये चॉकलेट घालायचं आहे आपल्याला, म्हणजे कोको पावडर घालणार आहे आपण एकात आणि एक असंच व्हाईट ठेवणार आहे. तर त्याआधी आपल्याला आता गॅसवरती कढई ठेवायची आहे प्री हीट करण्यासाठी. म्हणजे जेव्हा पण आपण कुकीज बनवतोय तेव्हा आपल्याला 10 मिनटं कढई जी आहे ती छान असे गरम करून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी. तर इथे कढई ठेवली, त्यामध्ये एक असं टोपण मी पालथं घातले, त्याच्यावरती आपण प्लेट घातले, ती पालथी ठेवलेली आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटासाठी गरम करून घेऊयात. तर मी असं ताट झाकून हे छान असं 10 मिनिटासाठी गरम करायला ठेवले. तर इथं आता बघा मी केकचं जे भांडं आहे ते घेतले इथं, तर त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि यामध्ये आपण कुकीज जे आहे ते बेक करणार आहे. तुमच्याकडे जर केकचं भांडं नसेल तर तुमच्याकडे स्टीलचे ताट वगैरे काही जरी असेल त्यामध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर ह्याला आधी आपण आता तेल लावून घेऊयात. तर यामध्ये एक चमचा कोको पावडर आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. वाटलं जर थोडंसं सुकं सुकं झालं असेल तर थोडंसं दुधाचा एक बारका चमचा घालून छान असं हे मळून घ्यायचं. माझं आहे परफेक्ट असं वाटते, अजून तर मी यामध्ये पाणी नाही घातलं, तर छान असं मळून घेते आता. तर इथं चॉकलेट कोको पावडर घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशी कोको पावडर पाकिट असतात ते इथं वापरलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं चोको पावडर कमी पडले एक चमचा तर थोडी त्यात घातली तरी चालते. नंतर जसं मिक्स करत गेल्यानंतर कळतं आपल्याला, थोडासा याला चॉकलेट असा कलर यायला पाहिजे. तर आता आपल्याला जे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, दोन्ही पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर या पद्धतीने अशा आकाराचे आपल्याला इथं गोळे बनवायचे संपूर्ण पिठाचे आणि ह्याचे सुद्धा तशाच पद्धतीने बारकेच गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर याचे गोळे बनवून घेऊयात आपण आता सगळे. तर इथं थोड्या पिठाचे मी इथं गोळे बनवून घेतलेले आहेत. आपण आता कुकीज कसे बनवायचे ते बघूयात. तर इथे एक मी पोळपाट घेतले, त्याच्यावरती यात तयार केलेले गोळे जे आहेत ते असे जवळजवळ ठेवून घ्यायचे. एक आड एक ठेवायचा, एक चॉकलेट गोळा एक व्हाईट गोळा, म्हणजे जवळजवळ आपल्याला चॉकलेटचे 3 आणि व्हाईटचे 3 असे 6 गोळे लागतील. आणि आता आपल्याला हे जवळजवळ आणायचे असं आणि असं मध्ये प्रेस करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आता हे उचलून घ्यायचं हातावरती आणि असं गोल म्हणजे असं थोडंसं फिरवायचं त्याला. तर बघा मस्त असं एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथं कुकीज कशा करायचे ते बघतोय. तर मस्त असं याला थोडंसं क्रॅक गेले नाही पाहिजे त्याला कुठेसुद्धा, छान असं गोल करून घ्यायचं त्याला आणि थोडंसं मध्ये प्रेस करून छान असे हे कुकीज तयार करून घेतले. तर बघू शकता तुम्ही मस्त अशा किती छान अशा कुकीज तर तयार झालेत. तर संपूर्ण अशाच आपण बनवून घेऊयात. अजून एक तुम्हाला दाखवते करून कशा पद्धतीने करायचं ते. तर बघा एकाड एक जसं एक चॉकलेटचा एक व्हाईटचा एक चॉकलेट एक व्हाईट असं ठेवून हे घ्यायचं आहे आणि परत मध्ये आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे थोडं थोडं. आणि आता हे आपल्याला उचलून घ्यायचं असं हातावरती घेतलं की असं गोल गोल फिरवायचं, जसं आपण गोळा करतो त्याच पद्धतीनं करायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, लहान मुलांना जर सांगितलं तरीसुद्धा त्यांना जमेल. आणि थोडंसं मध्ये प्रेस करायचं. तर बघा इथं मस्त अशा आपल्या कुकीज तयार झाली दुसरीसुद्धा. तर बघा कुठेसुद्धा क्रॅक वगैरे गेलेलं नाही. तर संपूर्ण कुकीज अशाच बनवून घेऊयात. तर इथं छान अशा कुकीज इथं बनवून झालेल्या आहेत. तुम्ही जेव्हा कुकीज बनवता तेव्हा त्याला आपोआप असा वेगवेगळे आकार यायला जातात, एकसारखे तुम्हाला कोणतीच कुकीज बघायला भेटणार नाही. तर मस्त असे इथं कुकीज तयार करून घेतले. तिथं आपण भांडं जे आहे केकचं ते घेतले, त्यामध्ये इकडं पण साईडला जागा ठेवायची, दोन्हीच्या मध्ये सुद्धा जागा ठेवायची, कारण त्या थोड्याशा फुलतात म्हणून जागा ठेवूनच ह्या कुकीज आपल्याला लावून घ्यायच्या आहेत.
तर हे अशा पद्धतीने लावून घेऊयात आणि बेक करण्यासाठी 20 ते 25 मिनिटं याला बेक करण्यासाठी ठेवायचं आहे. आपण कढई आधीच 10 मिनिटं प्री हीटला ठेवलेली आहे. तर बघा या पद्धतीने या कुकीज ज्या आहेत तिथे ठेवून घेतलेले आहेत. तर यात आपण बेक करण्यासाठी ठेवून देऊयात. कढई इथं छान अशी गरम झालेली आहे. 10 मिनिटं आपण ठेवली होती. तर आता याच्यावरती झाकण ठेवून हे 20 ते 25 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. तर बघा इथे 20 मिनिटानंतर कुकीज जे आहेत एकदम 25 मिनिटानंतर छान अशा कुकीज जे आहेत फुललेल्या आहेत बघा. तुम्ही बघू शकताय जागा जेवढी ठेवली त्यापेक्षा कमी जागा दोन्हीच्या मध्ये राहिलेली आहे आणि अशा मोठे कुकीज फुलून झालेले आहेत. आणि तर इथं बघा खालून कलर जर बघितला तर एकदम ब्राऊन असं झालेलं आहे. छान असं म्हणजे आपलं कुकीज जे आहे ते छान असे बेक झालेले आहे, त्याच्यावरून ओळखायचं. तर ह्या कुकीज जे आहेत आता काढून घेऊयात. ह्या अशाच आपल्याला थंड करायला ठेवायचे आहेत आणि नंतरच आपण ह्याच्यातून बाजूला काढणार आहेत, कारण आता त्या एकदम मऊ असतात. जर तुम्ही लगेच काढायला गेलात तर त्याचे तुकडे पडू शकतात, मोडू शकतात त्या. अशा प्रकारे आपल्या मस्त अशा कुकीज इथं तयार झालेल्या आहेत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुकीज कशा बनवायच्या या रेसिपीमध्ये आपण सांगितलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.